Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
केंद्रीय नागरी विमान वाहतूक आणि सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते कैलासवासी बलभीमाण्णा जगताप क्रीडानगरी वाडिया पार्क इथं महाराष्ट्र केसरी स्पर्धा मैदानाचं मातीपूजन करण्यात आलंय. कुस्तीला नवं वैभव मिळवून देण्यासाठी सर्वांनी मिळून एकत्रित प्रयत्न करावेत, असं आवाहन श्री मोहोळ यांनी केलंय. कार्यक्रमाला आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार तथा अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष संग्राम जगताप, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष पैलवान रामदास तडस, महापालिका आयुक्त यशवंत डांगे, माजी आमदार अरुण काका जगताप, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष पैलवान संदीप भोंडवे, उपाध्यक्ष गुलाबराव दगडे, सरचिटणीस हिंदकेसरी पैलवान योगेश दोडके आदी उपस्थित होते. केंद्रीय राज्यमंत्री श्री मोहोळ म्हणाले, अहिल्यानगर जिल्ह्याला कुस्तीची वैभवशाली परंपरा आहे. त्यामुळे इथं होणारी महाराष्ट्र केसरी स्पर्धा निश्चितपणे मोठी आणि यशस्वी होईल. खाशाबा जाधव यांच्यानंतर ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारा पैलवान आपल्याकडे झाला नाही. त्यामुळं अशा स्पर्धेतून कुस्तीमध्ये देशाचं नेतृत्व करणारे कुस्तीगीर घडवण्याची गरज आहे. स्पर्धेचे यशस्वीपणे आयोजन झाल्यास कुस्तीगिरांना प्रेरणा मिळते. अहिल्यानगरमध्ये होणारी स्पर्धा कुस्ती क्षेत्राला नवी ऊर्जा देण्यात यशस्वी ठरेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. संतोष भुजबळ यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. कार्यक्रमाला महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी, कुस्तीप्रेमी नागरिक उपस्थित होते.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.